लोक आमच्या गावामध्ये दारू पिऊन येतात.
टाळ्या. का हातात काय तुमच्या झालं?
आमच्या गावामध्ये पाहुणे काही लोक दारू पिऊन येतात, चांगल्या कामात गोंधळ घालतात, पण काय चार चार दोन नासकी तशी पण पाहिजे.
आलंय पाहुण्याच्या लक्षात सगळं.
हा, <laughs> तर आपण केक कापायचा कार्यक्रम घेऊया.
त्याला पाटील पाटील खबीर आहे उद्या.
या ठिकाणी, या ठिकाणी
बाळासाहेब नंतर बोलला असता की. हे बोल, दोन मिनिटं, 2
हा,
2 मिनिटं.
मिनिटं. राजकारण यांचं का? ए, बोल.
माझ्या लेकराचा वाढदिवस आहे आज, आमिरचा. काय झालंय आमिर, तो आता मी तुझ्या खांद्यावर हात टाकला म्हणजे दुसऱ्या एखाद्याला इसाळ येणार, तो खांद्यावर हात टाकणार. मी भाषण करणार नव्हतो, पण आमिर एक जण तुझ्या केकच्या कापायच्या उत्सवात किंवा कार्यक्रमात म्हणला, हे सगळं होतंय ते आमच्या भावामुळे होतंय, मला त्याचं नाव पण घ्यायचं नाही, त्याच्या तोंडाकडे बघायचं नाही.
काळजाचा तुकडा आहे आमिर माझ्या.
माझ्या बघा.
तुझे भाऊ.
पण भाषण चालू असताना मध्ये परत कोणी बोलायचं नसतं. आमिर नुसते पोकळ वासा आणि वारं जाय भसा भसा, तसं आपली संस्कृती
बरोबर आहे. ए, सांड्या.
बाबो
एखाद्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना, औक्षण करताना मोकळ्या हाताने जायचं नसतं, दरिद्रगत हाल हलवत जायचं नसतं. त्या पट्ट्याने चांगला बुके आणला, काय काय नुसते पुढारी म्हणणारी, महाराष्ट्रात नाव जगात भाषण ऐकते ते म्हणणारी मोकळ्या हाताने आले. मी नाव घेतलंय का?
बरं का पाहुणा, अक्षरशः बारामती इथं, बारामती इथं.
माझं भाषण झालं.
ए, वाया.
ए,
काय रे?
ए, ए, ए,
हा?
ए,
तुम्ही हाना.
ए, ए, ए,
ए, तुम्ही हाना.
ए, गाणं शांत बस.
ए, लाज वाटते का रे? हा? अरे लाजा वाटा पाहिजे.
काय
आपण गावभर सगळ्यांना सांगतो की असे वाढदिवस साजरे करत जाऊ नका. का तलवारीने केक कापला तो नाही अद्दल आली का? पोलीस स्टेशनला प्रकरण पेटलं. अरे केक कोणाच्या जर मुखात जायला पाहिजे होता, कुशाल केक ना हानाहानी करतायत.
हे ह्या माणसाने सुरुवात केली.
अध्यक्ष, अरे अध्यक्षाला सुद्धा सोडलं ना, नाकाला बुक्की मारली कोणीतरी आता.
ह्यांनी रामभाऊ.
अरे काय आदर्श
अरे लाजा वाटल्या तुम्हाला, लाजा वाटल्या पाहिजे. हे आल्या.
सुभाषराव, अक्षरशः मी माझा ऐका सुभाषराव, मी शांतपणे शुभेच्छा दिल्या.
आमचं नाव घेऊ नका.
काय काय नसक्याला दारुड्या म्हणण्याचा राग येईल. मग नीट यावं, नीट यावं राग येतो.
कशाला म्हणायचं?
तुम्ही म्हणताय ए थांब, अन्नाची वा नासाडी करताय. आम्ही केले का अन्नाची नासाडी? सुरुवात कोणी केली? मी शांतपणे ऐकत होतो, एक कुत्र भाषण करतो, मी आपलं शांतपणे बघत होतो. मध्ये एखादा पॉईंट सुचवत होतो, ते आलं असं माझ्या केक घालला अंगावर. मी तर काय करू?
अध्यक्षाला ए, खायची वस्तू तोंडाला लावता का तुम्ही?
तर काय करू? काय म्हणजे?
तुम्ही तर सगळे.
ए, अरे काय भांडताय? हे वय वाढदिवस आहे.
काय हातात घ्यायचं नाही.
हा?
काय हातात घ्यायचं नाही.
कशाला कोणी उद्योग केला? हे आमिर, तुला अक्कल होती का? कशाला बोलावलं ह्यांना? ही वय उद्योग वाढवायला.
अहो, मला काय माहिती असं करणार आहे. ही काय बर्थडे करायची पद्धत झाली वय?
अरे घरात वाढदिवस साजरा करायचा, केक घरातल्यांनी खाल्ला असता.
मला म्हणत होतो फक्त एकट्या भावाला बोला म्हणून, अख्खं गाव घेऊन आला इथं.
अरे तू प्रत्येकाच्या वाढदिवसाला असंच करतो.
हे बघा, सुरुवात केली.
थांबा. सुभाषराव, यांचं भाषण चालू असताना मी काय बोललो होतो का? यांनी माझ्या भाषणात काय बोलायची कारण होती?
ए पेताड्या, मला काय बी काय बोलायचं कारण
हे बघा, मी तुम्हाला शेवटचं सांगतोय. हे अजिबात, हे थांबा. मला अजिबात हे पटलं नाही बरं का. हे केक खुशाल केकनं मारामारी करताय, हेच का आपल्यावर संस्कार आहेत? मी शेवटचं सांगतोय तुम्हाला, जर का इथं वाद घातला ना आणि असलं जर वाढदिवस साजरा केला ना, मी एक एक गुन्हे दाखल करीन.
चला पोलीस स्टेशनला चला. ए, लांब चला.
अध्यक्ष, अध्यक्ष,
ही असली सवय ह्यांना. सगळे गुतवायची.
सुभाषराव. ओ सुभाषराव, माझी चूक झाली. मी इथं वाढदिवसाला आलो. मी माफी मागतो तुमची सगळ्याची. माझ्यामुळे केक कापला तेव्हा माझ्या कोण भावनेच्या भारत झालं, पण या नासक्या माणसाचं आयुष्यात तोंड बघत नाही.
कुत्र्या, मी तुझा तर थोबाड बघत नसतो. सुभाषराव, मी IG, DG, SP ला फोन करतो. ए, बाळ्या!
खूपच वाईट झालंय.
सुभाषराव, मला जरा काही करू
अहो, काय धरता? काय आदर्श घ्यायचा गावानी?
मला
ए, यार. सोड, ए, ए, सरपंच रामभाऊ शांत, रामभाऊ शांत, उद्या
असले कुत्रे ना अंधारात येणारी.
पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होईल. म्हणे तंटामुक्त गाव त्याचा अध्यक्ष सुभाषराव. जाताल का तंटा मिटवायला? आला फोन की कुणाचा उधळायचं? नाकाड फोडलंय, वास बी घ्या नाही आणि श्वास बी घेता येणार. पण ज्याने कोणी नाकाड फोडला असेल का नाही, लावतो की शोध. कोणी माझ्या अतिक्रमण वय रे.
काय करताय पप्पा?
काय नाही बाळा, गावचं भलं, दुसरं काय. आता बाळा, मी तुझा अभ्यास घेणार बरं का. आता सारखं म्हणायचो मी आज रात्री अभ्यास घेतो, उधळायचो गावात ह्याचं.